रेल्वे स्टेशन परिसरातील ज्येष्ठ नागरिक संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा एकता कॉलनीच्या लायब्ररी हॉलमध्ये खेळीमेळीच्या वातावरणात झाली. यावेळी संघाचे अध्यक्ष के डी खानदेशे, उपाध्यक्ष अशोक आगरकर, नूर आलम शेख, सोपानराव मुळे, बांदल सर, शिवाजीराव ससे, ॲडव्होकेट सुधीर झरकर, सर्वोत्तम क्षीरसागर, रामचंद्र शिंदे, नानासाहेब दळवी, उषा फिरोदिया, विजय लुणे आदींसह संघाचे सदस्य उपस्थित होते. संघाची एकूण सभासद संख्या दोनशे सत्तेचाळीस असून महिला सभासदांची संख्या पासष्ट असल्याचे यावेळी बोलताना अध्यक्ष के डी खानदेशे यांनी सांगितले. तसेच सामाजिक बांधिलकी जपत परिसरात स्वच्छता केली जाते आणि ज्येष्ठ नागरिक दिन वृद्धाश्रमात साजरा केला जात असल्याचेही खानदेशे यांनी यावेळी सांगितले. यावेळी नगर जिल्हा ज्येष्ठ नागरिक संघाचे माजी अध्यक्ष सर्वोत्तम क्षीरसागर आणि संघाच्या सदस्यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिक संघाच्या अध्यक्षपदी के डी खानदेशे यांची फेरनिवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.